नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तमाम आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी खुश खबर, फक्त 49 रुपयामध्ये online क्लास. अरे बापरे सर, काय सांगताय तुम्ही? यस, 49 रुपये प्रति महिना मित्रांनो फक्त भरायचा आहे आणि तुम्हाला online क्लास लेक्चर अटेंड करायला मिळणार आहे आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे अर्थातच Creative Math Marathi. App कुठं आहे? प्ले स्टोअरवरती तुम्हाला हा ॲप मिळेल पाहायला, किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या ॲपची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. त्या ॲपवरती जाऊन तुम्ही हा जो कोर्स आहे तो तुम्ही बघू शकता, ज्याच्यामध्ये ऑनलाईन लेक्चर्स असणार आहे, बऱ्याचशा गोष्टी असणार आहे, त्या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करू. पण चर्चा पुढे घेऊन जाण्याच्या अगोदर नवीन असाल आपल्या या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, नेमका हा कोर्स कसा आहे ते आपण समजून घेऊयात. परचेस करायचा की नाही ते नंतर तुम्ही ठरवा, पण एकदम सोपा आहे बघा विषय. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, या कोर्समध्ये नेमकं आहे तरी काय. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला दर सोमवार, मंगळवार, बुधवार आठवड्यातून 3 दिवस संध्याकाळी ऑनलाईन लेक्चर तुम्हाला बघायला मिळतील 8 वाजता. ओके, आणि त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, संध्याकाळी 8 वाजता आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये काय होणार माहितीये का? तुम्ही म्हणाल सर सगळे सराव संच घेणार का? नाही मुन्ना मुन्ना ना, डोक्याला जास्त टेन्शन घ्यायचं नाही. याच्यामध्ये काय होणार माहितीये का, प्रत्येक दिवशी आपण एक नवीन सराव संच आहे त्याच्यावर चर्चा करणार, त्या सराव संचातल्या काही महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा करणार आणि त्याचबरोबर त्या सराव संचाची निगडीत बोर्डाच्या परीक्षेला आलेले परंतु पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न ते सुद्धा आपण बघणार आहे. म्हणजे इम्पॉर्टंट प्रश्नावरती तुमची तयारी होणार आहे. बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने डिटेल्समध्ये इथं तयारी होईल. म्हणजे संपूर्ण सराव संच बघण्यापेक्षा त्या सराव संचातली इम्पॉर्टंट गणितं आणि त्या सराव संचावर आलेली बोर्डाच्या परीक्षेला गणितं, ती सगळी गणितं आपण बघणार आहोत. पुस्तकाच्या बाहेरची गणितं, इम्पॉर्टंट गणितांवर चर्चा होणार आहे रोज सोमवार, मंगळवार, बुधवार संध्याकाळी 8 वाजता. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट व्हिडिओचा एक कोर्स आहे. याच्यामध्ये एकदम इम्पॉर्टंट व्हिडिओचा एक ऑनलाईन कोर्स आहे, एकतर ऑफलाईन कोर्स आहे. ऑनलाईन तर आपण सोमवार, मंगळवार, बुधवार बघणार, पण सगळ्यात इम्पॉर्टंट मित्रांनो हा कोर्स आहे जो आपण तुम्हाला त्याच्यामध्येच इन्क्लूड आहे 49 रुपयाच्या फी मध्येच. म्हणजे इथं काय माहितीये का, या कोर्समध्ये काय केलं आपण, गणित भाग 1 आणि 2 वरती प्रत्येक प्रकरणावर 3-4 व्हिडिओज आहेत. त्या व्हिडिओमध्ये काय इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले सगळे महत्वाचे प्रश्न, त्या प्रश्नांचा जर तुम्ही अभ्यास केला तर 2026च्या बोर्डाच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप उपयुक्त तो अभ्यास ठरू शकतो. त्याचबरोबर तुमची चाचणी परीक्षा आहे, त्याचबरोबर तुमची सहामाही परीक्षा आहे, त्याचबरोबर तुमची पूर्व परीक्षा असेल शाळेची आणि बोर्डाची परीक्षा, सगळ्या परीक्षांसाठी हा जो कोर्स आहे खूपच इम्पॉर्टंट आहे, जो तुम्हाला या 49 रुपयामध्येच मिळणार आहे. ओके, आणि त्याचबरोबर काही महत्वाच्या नोट्स सुद्धा तुम्हाला इथं मिळतील. तर आत्ताच तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि ॲपवरती हा कोर्स जो आहे फक्त 49 रुपयाचा आहे, तो परचेस करा आणि सोमवार, मंगळवार, बुधवार आपण गणितावरची चर्चा करणार आहोत.
आणि गणितामध्ये चांगले मार्क मिळवणार आहोत. त्याच्यामुळे गणिताचं आता टेन्शन जे आहे ते तुमचं मिटणार आहे. त्यामुळे हा जो कोर्स आहे तुम्ही परचेस करून घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या ॲपवरती जाऊन. आणि त्याचबरोबर आपल्या युट्यूब चॅनलवरती सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करत राहणार आहोत, त्याच्यामुळे काहीच काळजी करायची नाहीये. चला मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.